कोल्हापूरच्या चित्रपटसृष्टीचा ऐतिहासिक ठसा असलेल्या शालिनी सिनेटोन या स्टुडिओची जमीन बनावट दस्तऐवजांच्या आधारे खाजगी विकासकांच्या घशात घालण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा गंभीर आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं केलाय. याबाबत आज मनसेनं जिल्हा निबंधक कार्यालयावर आंदोलन केलं. यावेळी मागणीचं निवेदन मनसेच्या वतीनं जिल्हा मुद्रांक अधिकाऱ्यांना दिलंय. कोल्हापूरच्या ऐतिहासिक वारशाचं प्रतीक असलेला शालिनी सिनेटोन हा स्टुडिओ दस्तऐवजातील बनावट कागदपत्र आणि मृत व्यक्तींच्या नावाचा गैरवापर करून कब्जा मिळवण्यात आलाय. हा स्टुडिओ श्रीमंत अक्कासाहेब महाराज यांच्या संकल्पनेतून निर्माण झाला होता. चांगदेव घुमरे आणि प्रशांत घुमरे या बिल्डर जोडीनं या स्टुडिओसह लागणाऱ्या सुमारे चौदा एकर भूखंडावर दस्त क्रमांक नोंदवून कब्जा मिळवण्याचा प्रयत्न केलाय. मात्र या दस्तऐवजातील बनावट कागदपत्र, मृत व्यक्तींच्या नावाचा गैरवापर आणि शासनाची फसवणूक असल्याचा आरोप मनसेनं केलाय. दस्त क्रमांक सदुसष्ट एक्क्याऐंशी ऑब्लिक वीस एकवीस अंतर्गत खरेदी दस्तात मृत सिंधुताई भटकर आणि माधवी केळगेंद्रे या दोघींना जिवंत दाखवून त्यांच्या नावावर खरेदी दस्त बनवण्यात आलेत. शासकीय दस्तानुसार मृत्यूचे दाखले उपलब्ध असूनही नोंदणी कार्यालयातील अधिकाऱ्यांनी ही बाब दुर्लक्षित केली आणि बनावट दस्त नोंदवला. शालिनी सिनेटोन स्टुडिओच्या जमिनीची मालकी पडताळून संपूर्ण व्यवहाराचा तपशील सार्वजनिक करावा, या व्यवहारातील सर्व दस्तऐवजांचं सत्यापन करून बनावट नोंदी करणाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करावा, अशी मागणी मनसेनं जिल्हा मुद्रांक अधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. येत्या चोवीस तासात कारवाई झाली नाही तर मनसे स्टाईलनं आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा यावेळी मनसे शहराध्यक्ष प्रसाद पाटील यांनी दिलाय.
ऐतिहासिक कोल्हापूरच्या श्रीमंत अक्कासाहेब महाराज यांनी उभ्या केलेल्या शालिनी सिनेटोन स्टुडिओला घशामध्ये घालणाऱ्या चांगदेव भुमरे व प्रशांत भुमरे ह्या दोन बिल्डररूपी राक्षसांनी नाशिकवरून कोल्हापुरात येऊन आज शासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून मृत व्यक्तींना जिवंत दाखवून खोटी कागदपत्रे आणि बनावट दस्तावेजांद्वारे आज त्यांनी शालिनी सिनेटोनच्या शेजारची चौदा एकर जागा ही हडप केलेली आहे. सिंधुताई वटकर यांचं दोन हजार दहा साली केलेलं वटमुक्त्यार पत्र त्या दोन हजार एकवीस साली नोव्हेंबर दोन हजार एकवीसला त्या मयत झालेल्या असताना डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये मृत्यूनंतर एक महिना दहा दिवसांनी सिंधुताई वटकर या जिवंत आहेत अशा पद्धतीचं कागदोपत्री रंगवून खोटी कागदपत्र बनावट दस्तावेज करून दुय्यम निबंधक वर्ग तीन या भ्रष्टाचारी अधिकाऱ्याला हाताशी धरून मृत व्यक्तींना जिवंत दाखवून आज त्यांची जागा हडपलेली आहे. शिवाय त्यांनी जी कागदपत्र या ठिकाणी सादर केलेली आहेत ती कागदपत्र ही संपूर्णपणे बोगस आहेत. यामध्ये जिल्हा मुद्रांक अधिकारी मल्लिकार्जुन माने यांच्याकडे जेव्हा तक्रार दाखल झाली तेव्हा त्यांना सुद्धा फक्त मुद्रांक शुल्क दिसलं, मात्र ही जी मृत व्यक्ती होती त्यांचा उल्लेख त्या मल्लिकार्जुन मानेने कुठल्याही याच्यामध्ये केलेला नाही. या पद्धतीनं बघितलं सर्वसामान्य माणसाला दस्त नोंदणी करण्यासाठी आधार कार्डामध्ये छोटीशी चूक झाली तरी त्याला माघारी पाठवतात आणि याच ठिकाणी बनावट हक्क सोडपत्र घेऊन हक्क सोडपत्राचा कोणताही इंडेक्स दस्तावेजमध्ये नाही. दोन हजार दहाला हक्क सोडपत्र झालंय तरीही पंधरा वर्ष त्यांची नावं दोन हजार एकवीसला खरेदी पत्रामध्ये घातली जातात. खरेदी दस्तामध्ये सात बारा लावले जातात, पण त्या सात बारा असणाऱ्या व्यक्तीचं नाव हे खरेदी पत्रामध्ये घातलं जात नाही. अशा पद्धतीचा सावळा गोंधळ आणि भ्रष्टाचार या मुद्रांक विभागाने केलेला आहे.